एक बैठक माझ्यासमोर लावा आणि काय काय विषय आपल्या कर्मचाऱ्यांचे short term, mid term, long term अशा प्रकारचा आपण एक शेड्यूल तयार करू.
याच बैठकीकडे एसटी कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले होते. संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांसोबत बैठक करण्यासाठी जात आहे. अठरा जुलै ही तारीख आहे. या दोन तीन दिवसात सातवा वेतन आयोगावर चर्चा करण्यासाठी सच्चिदानंद पुरी यांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांकडे जात आहे.
एस टी महामंडळाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या शिल्लक आहेत.
सच्चिदानंद पुरी हे राज्यातील बहुतांश डेपो आणि विभागांना भेटी देत एसटी कर्मचाऱ्यांना एकजूट करत आहेत. त्यांना एसटी कर्मचाऱ्यांचा चांगला प्रतिसाद देखील लाभत आहे.
अजितदादा पवार साहेब, अरे व्ही सी एम डी साहेब, अरे संघटना पुढारी.
सेवा शक्ती संघर्ष या संघटनेकडून उद्या संप होता, परंतु मध्येच काय राजकारण झालं की संप मागे घेण्यात आलाय. एसटी कर्मचाऱ्यांमध्ये यामुळे नाराजी आहे. बघा, अशा बातम्या आल्या होत्या
आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे सतरा जुलैला एसटी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली आहे आणि.
आणि झालं असं, एसटी कर्मचाऱ्यांनी करायचं तरी काय? सगळेच राजकारणी एसटी कर्मचाऱ्यांचा वापर करून घेत आहेत. संप मागेच घ्यायचा होता तर अशी बॅनरबाजी करायची काय गरज होती? एसटी कर्मचाऱ्यांना संभ्रमात का टाकले?
आणि मला वाटतं ह्याच्यात काहीतरी चांगला निर्णय होईल.
एसटी कर्मचाऱ्यांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्याच्यासोबत बैठक घेणार आहे की सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे देता येईल यावर त्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.
अरे शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब,
मुख्यमंत्री साहेबांनी बोलले होते की आम्ही बैठक लावू, त्या बैठकीमध्ये आपले जे काही प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची सोडवणूक करू. आता ती वेळ आली आहे. एसटी कर्मचारी त्या बैठकीला हजर होणार आहेत.
एक बैठक माझ्यासमोर लावा.
एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे हीच भूमिका एसटी कर्मचाऱ्यांची आहे.
अजितदादा पवार साहेब.
हे सगळं झालं तरीही एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात काय पडते किंवा एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकडे सरकार किती गांभीर्याने बघते हे पाहणं फार महत्त्वाचं आहे.
कुणीतरी पुढं व्हावं लागतं,
यावेळी तरी सरकारला सद्बुद्धी येवो आणि एसटी कर्मचाऱ्यांचे आर्थिक प्रश्न सुटावेत अशीच अपेक्षा महाराष्ट्रातील संपूर्ण एसटी कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जाते.
कुणीतरी पुढं व्हावं लागतं.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तुम्ही सगळे एकजूट राहावा. आपलं काय जर ठरलं संघटनेच्या वतीनं तर तुम्ही त्याबरोबर आलं पाहिजे ना.